नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण पावसाळ्यानिमित्ताने उपवासाची अगदी चटपटीत कैरी आणि बटाट्याची भजी कशी बनवायचं ते बघणार आहोत. आज आपण कैरी आणि बटाट्याचा वापर करून अगदी छान चटपटीत अगदी चविष्ट, नेहमी जर तुम्ही साबुदाणे खाऊन कंटाळला असाल तर नक्की तुम्ही या पद्धतीचे कैरी आणि बटाट्याचा वडा करून बघा. अगदी चविष्ट आणि अगदी छान असा आपला हा क्रिस्पी असा तो तयार होतो. बाहेरून अगदी क्रिस्पी असतो आणि आतमधनं अगदी छान असा सॉफ्ट तो तयार होतो. आणि त्याला आपण चटणी किंवा असाच हिरव्या मिरचींसोबत म्हणजे तळलेली मिरचीसोबत खाल्लं तरी काही हरकत नाही. तर त्यासाठी इथे मी अगदी कमी आंबट चवीची इथे कैरी घेतली. कुठलीही आपल्या आवडीनुसार कैरी वापरली, प्रकार वापरला कैरीचा तरी काही हरकत नाही. कैरीचा आपण साल काढून घेतले आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण कैरी ही बारीक अशी किसून घेणार आहोत. अगदी बारीक तुम्ही तुकडे करून वापरले तरी काही हरकत नाही, पण किसलेली वापरल्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण भजी खाऊ किंवा तो वडा खाऊ तो अगदी चविष्ट आणि अगदी छान तो असा क्रिस्पी तो लागतो. म्हणून मी अशा पद्धतीने अगदी बारीक किसून घेतले. त्यानंतर लगेच आपण एक मोठ्या आकाराचा बटाटा घ्यायचा. बटाट्याचा देखील आपण आता साल हे काढून घेणार आहोत. तर आता आपल्याला कितपत वडे बनवायचे ते त्यानुसार अंदाजाने आपण कमी जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. तर मी बटाटा हा एक 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतला आहे. बटाटा आपला स्वच्छ धुवून झाल्यानंतर लगेचच आपण जसे काही नेहमी आपण अगदी बारीक असे चिप्स तयार करतो त्या पद्धतीने सुरीच्या सहाय्याने आपल्याला अगदी जास्ती बारीकही नाही आणि अगदी जास्ती जाडही नाही अशा पद्धतीचे आपण याचे स्लाइस तयार करून घ्यायचे, जेणेकरून आपलं जे काही आपल्याला अगदी बारीक याचे तुकडे करायचे ते एकसारखे आणि आपल्याला व्यवस्थित तयार करता येतील. म्हणून अशा पद्धतीने आपण याचे चिप्स तयार करून घेतले. चिप्स तयार करून झाल्यानंतर काय करणार आहोत, एकमेकांवर ह्या पद्धतीने व्यवस्थित चिप्स हे रचून घ्यायचे आणि अगदी लांबसर असे आपण याचे छान बारीक आपण याला किस म्हणून घेऊ शकतो तो करून घेणार. जर तुम्ही याच्याने किसणीने देखील अगदी जाड किसणीने किसून घेतला बटाटा तरी काही हरकत नाही, किंवा या पद्धतीने देखील आपण अगदी कट करून घेतलं बारीक तरी काही हरकत नाही. तर आता मला हे जरा लांबसर जास्ती वाटतंय म्हणून एकाचे आपण आता 2 भाग हे तयार करून घेणार, जेणेकरून आपल्याला वड्याला व्यवस्थित आकार देता येतील. म्हणून आपण या पद्धतीने याला कट करून घेतले. अशाच आता आपण संपूर्ण बटाट्याचे अगदी बारीक किस हा तयार करून घेणार. अगदी सहज पटकन हा किस अशा पद्धतीने देखील तयार होतो. जर आपल्याकडे वेळ नसेल किंवा आपल्याकडे अगदी जाड किसणी असेल त्या किसणीने देखील आपण बटाट्याचा किस करून घेतला तरी काही हरकत नाही. तर बटाट्याचा आणि कैरीचा आपला किस तयार करून झाला आहे. आज आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत. मग त्यासाठी काय सर्वात आधी काय करायचं, आता हा बटाट्याचा आणि कैरीचा किसला आपण मीठ हे लावून घेणार आहोत. अंदाजाने आपण चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्या. मीठ घातल्यानंतर हाताने व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेणार, जेणेकरून जे काही बटाट्याचं पाणी असेल, कैरीचं पाणी असेल ते सुटेल आणि त्यामुळे आपल्याला पाण्याचा वापर करून घेण्याची अजिबात गरजही भासणार नाही. तर मी व्यवस्थित मीठ हे चोळून घेतले बटाटे आणि कैरीला. त्यानंतर भिजवून घेतलेला अगदी थोडासा मी यामध्ये साबुदाणा हा घालते. पूर्णपणे ऑप्शनल साबुदाण्याचं जर आपल्याकडे नसेल तर नाही घातला तरी काही हरकत नाही. त्यानंतर भाजून घेतलेले जिरे पूड, जर उपवासाला तुम्ही खात नसाल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. त्यामध्ये लगेचच आवडीनुसार लाल तिखट किंवा हिरवी मिरचीचा ठेचा वापरला तरी काही हरकत नाही. लगेचच याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे राजगिरीचं पीठ हे घातले. मध्यम आकाराचा हा चमचा आहे पोहे खाण्याचा. त्यानंतर लगेचच याच्यामध्ये जे काही आपल्याकडे शेंगदाण्याचं पीठ येतं, आपण शेंगदाण्या देखील उपवासाला खाल्ल्या जातात, ते यामध्ये घातले. त्याच्या जागेवरती आपण वरईचं पिठाचा वापर केला तरी काही हरकत नाही. जर आपल्याकडे नसेल तर वरईचं पिठाचा वापर करा. त्यानंतर काय करायचं, आता याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर अजिबात आपल्याला पाणी हे घालून घ्यायचं नाही. जेवढं आपल्या ह्या बटाट्याच्या किसच्या पाण्यामध्ये आपलं पीठ बसेल तेवढंच आपण ह्यामध्ये पिठाचा वापर करणार आहोत. तर अगदी परफेक्ट असा आपला हा गोळा तयार झालेला आहे. जर तुम्हाला आणखी सैलसर वाटत असेल तर थोडं आणखी पीठ घातलं तरी काही हरकत नाही. लगेचच काय करायचं, अशा पद्धतीने आपण मध्यम आकाराचे याचे बॉल्स तयार करून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार आकाराने आपण यांना तयार करून घेऊ शकतो. ओव्हल आकाराने देखील आपण यांना तयार करून घेतलं तरी काही हरकत नाही, किंवा अशा पद्धतीने गोल देखील आपण तयार करून घेतला बॉल तरी काही हरकत नाही. किंवा आपण नेहमी साबुदाण्याचे वडे जसे बनवतो तसे देखील आपण चपट तयार करून घेतले तरी काही हरकत नाही. तर अगदी सहज ते तयार होत आहे, अजिबात तुटत वगैरे नाही. अगदीच अजिबात आपल्याला तेलाचा किंवा पाण्याचा हात देखील करण्याची गरज नाही. तर एवढे परफेक्ट आपलं बॅटर हे तयार झाले. त्यानंतर अशाच पद्धतीने आपण मध्यम आकाराचे हे बॉल्स तयार करून घेणार आहोत. मध्यम आकाराचे बॉल्स मी यासाठी तयार करून घेत आहे, तर तळताना ते आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील आणि अगदी छान आपले क्रिस्पी ते तयार होतील. तर मी संपूर्ण बॉल्स हे आता तयार करून घेतलेत. तर आपले बॉल्स तयार करून झाल्यानंतर यांना तळण्यासाठी साईडला एका कढईमध्ये तेल गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर लगेचच आता आपण एक एक बॉल हे ह्या पद्धतीने अगदी थोडंसं लांबसर टाका, जेणेकरून ते एकमेकांना चिपकणार नाही आणि त्यामुळे ते तुटणार नाही. तर मी बॉल्स टाकले. बॉल्स घातल्यानंतर लगेचच आपल्याला अजिबात त्यांना हलवायचं नाही. थोड्या वेळ त्यांना आजूबाजूचं जसं ते कवर असतं ते छान तळून घेऊया आणि त्यानंतरच आपण हळूवार त्यांना या पद्धतीने हलवून आता छान मंद आचेवरती हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत आपण यांना तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवा, त्यामुळे काय होईल, तळायला थोडा वेळ लागेल आणि ते आतपर्यंत छान तळले जातात. जर फुल गॅसवरती आपण तळून घेतले तर ते बाहेरून पटकन तळून तयार होतात, पण आतमध्ये ते कच्चे हे राहतात. म्हणून मंद आचेवरती छान आपण क्रिस्पी होईपर्यंत ह्या पद्धतीचा कलर येईपर्यंत यांना तळून घ्यायचं. अगदी छान असे आपले कैरीचे बटाट्याचे वडे हे तयार झाले. उरलेले देखील आपण आता वडे हे अशाच पद्धतीने तळून घेणार. जर तुम्हाला साबुदाणे खाऊन कंटाळा आला असेल उपासाच्या वेळेस तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीचे वडे तयार करून बघा. अगदी सर्वजण आवडून खातील एवढे छान आपले वडे हे तयार. तुम्ही बघा जेवढे दिसायला सुंदर दिसत आहे, बाहेरून अगदी क्रिस्पी कुरकुरीत आहेत आणि आतमधून अगदी सॉफ्ट आणि अगदी छान चटपटीत चवीचे आपले उपासाचे वडे हे तयार आहे. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.